नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एक मोठी खुशखबर तुमच्यासाठी येत आहे. मित्रांनो, माझ्या लाडक्या बहिणी योजनेचे पैसे आले नाही त्यांच्यासाठी खुशखबर असणार आहे. राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली माहिती अशा प्रकारे देण्यात आलेली आहे मित्रांनो. त्यामध्ये नियम देखील बदल करण्यात आलेले आहे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यातर्फे सर्वात मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरून तुमच्या खात्यात अजूनही पैसे जमा झाले नाही अशा महिलांसाठी एक नवीन नियमावली जाहीर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, अपात्रता किंवा बँक सीडिंग संदर्भात असो किंवा पेंडिंग संदर्भात असो, अशा महिलांचे आता पैसे खात्यात जमा होणार आहेत आणि खूप लवकरात लवकर पैसे जमा होतील. याविषयी काय अपडेट आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. जर व्हिडिओला नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
बहिणी महाराष्ट्रभरातून आल्यात आणि काही खाली बसलेले आहेत. खाली बसल्या तर मी पण इथं खाली बसतो. चला, आता अंतर जवळ आलेलं आहे. आपल्यामध्ये दुरावा नाहीच आहे, म्हणून तर आपली लाडकी बहीण योजना आपण सुरू केली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण सुरू केली आणि त्याला चांगला प्रतिसाद या ठिकाणी आपण पाहतोय. आज मी त्यावेळेस सांगितलं होतं की रक्षाबंधनच्या अगोदर माझ्या बहिणींच्या खात्यामध्ये 2 हप्ते जमा झाले पाहिजे आणि ते 2 हप्ते 14-15 तारखेपासून जमा होऊ लागले. माझ्या तुम्ही बहिणी, मी सर्वप्रथम रक्षाबंधन राखी पौर्णिमेच्या माझ्या लाडक्या बहिणींना खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांना राखी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचं पुढचं आयुष्य देखील अतिशय सुखावं आणि यशस्वी हो अशा मनापासून शुभेच्छा. किती माझ्या लाडक्या बहिणींना पैसे आले सांगा बरं, हात वर करा. हे राहुल, हे नंतर दे मला लास्ट. हा, किती लोकांना आले हात वर करा. एक मिनिट, आले त्यांनी हात वर करा. बर, आता राहिलेले जे लोक आहेत त्यांना आपण आता जवळपास 1 कोटी 20 लाख 40 लाख लोकांचे अर्ज आले, त्यातले 1 कोटी 4 लाख पात्र झाले. आता जे काही कारणामुळे, काही कागदपत्रांमुळे राहिलेत, काय आधार सीडिंग राहिला असेल, त्या सगळ्यांना पैसे तुमचा हा लाडका भाऊ एकनाथ शिंदे आणि आमचं सरकार तुमच्या खात्यात पैसे देणार म्हणजे देणार.